काँग्रेसच्या नंतर Raj Thackeray ंच्या महाविकास आघाडीमधल्या एंट्रीच्या संदर्भात शरद पवार भूमिका घेणार. मुंबईतील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या बैठकीमध्ये होणार मंथन. शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपची ताकद वाढली. ठाकरेंचे माजी नगरसेवक दीपेश म्हात्रेंचा भाजपमध्ये प्रवेश. ठाकरेंना धक्का देत शिंदेंना शह दिल्याच्या चर्चांना जोर. Uddhav Thackeray ंच्या मातोश्री निवासस्थानी ड्रोनच्या घिरट्या. मातोश्रीवर नजर ठेवण्याचा प्रयत्न, विरोधकांचा आरोप. तर पॉड टॅक्सीसाठी MMRDA कडून सर्वेक्षण, ड्रोनचा वापर, मुंबई पोलिसांचं स्पष्टीकरण. राष्ट्रवादी अशी औलाद आहे ती सत्तेशिवाय राहू शकत नाही. शिवसेना नेते तानाजी सावंत यांची आगपाखड. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकच आहेत, त्यांना हिंदुत्व मान्य आहे का, असाही सवाल. मंत्री राधाकृष्ण विखेंची गाडी फोडणाऱ्याला 1 लाखांचं बक्षीस. बच्चू कडू यांच्या ऑफरमुळे खळबळ. आधी कर्जबाजारी व्हायचं, मग कर्जमाफी मागायची, या विखेंच्या वक्तव्यानं कडूंचा संताप. काहीही चुकीचं केलेलं नाही, पुढे देखील चुकीचं करणार नाही. मुंढवा जमीन प्रकरणावरती अजित पवारांचं स्पष्टीकरण. याआधी देखील 70,000 कोटींच्या घोटाळ्याचे आरोप झाले, पण पुढे काहीही आलं नसल्याची करून दिली आठवण. कोणत्याही नेत्याचा नातेवाईक असो, कारवाई झालीच पाहिजे. Parth Pawar जमीन घोटाळा प्रकरणामध्ये रोहित पवारांची भूमिका. सुप्रिया सुळेंनी भावनिक होऊन वक्तव्य केल्याची देखील प्रतिक्रिया. शीतल तेजवानी अद्यापही फरारच. जमीन घोटाळा उघड झाल्यापासून बेपत्ता. तेजवानी देशाबाहेर गेलीये का? इमिग्रेशन विभागाकडून पोलीस घेणार माहिती.